स्वामींच्या भक्तीचा चमत्कार आणि पित्याच्या पुत्रावरील प्रेमाचे प्रतीक असणारा समुद्रालगत वसलेला इतका सुंदर स्वामींचा मठ तुम्ही कधी पाहिलाच नसेल. हा आहे देवगड मिठमुंबरी किनाऱ्याजवळच असणारा स्वामी समर्थ मठ. इथल्या स्वामी भक्त Atmaram Gavkar यांच्या ऐन उमेदीच्या काळात त्यांच्या मुलाचे अल्पशा आजाराने निधन झाले. स्वामी भक्त असल्यामुळेच दुःखाने हार न मानता आपला मुलगा अभिषेक गावकर याला देवदूत ही पदवी देऊन त्यांच्या आठवणीत त्यांनी व पत्नीने मिळून स्वामींचा मठ बांधायचे काम हाती घेतले. अगदी जमीन घेण्यापासून ते मठ उभारणीपर्यंत अनेक संकटांना मात करत मठाचे बांधकाम सुरू झाले. अशातच बांधकाम सुरू असतानाच एका वर्षामध्ये त्यांची पत्नी अश्विनी गावकर ही देवाघरी गेल्या. दुःखाचा एवढा मोठा डोंगर कोसळला असताना कोणीही सहज खचून गेला असता, परंतु या शोकाचे रूपांतर भक्तीत होऊन कुणाकडून एकही रुपया न घेता स्वखर्चातून शेवटी स्वामींचा मठ उभा राहिला. आणि 27 डिसेंबर 2023 रोजी अखेर मठाचा कलशारोहण सोहळा आणि स्वामींच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाली. आजही मार्च ते एप्रिल दरम्यान इथे स्वामींचा प्रकट दिन आणि डिसेंबर मध्ये मठाच्या वर्धापनानिमित्त इथे उत्सव आणि विविध भक्तिमय कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. तुम्ही जर पुन्हा कधी देवगडमध्ये येणार असाल तर या सुंदर अशा मिठमुंबरी बीचच्या अगदी जवळ असलेल्या श्री स्वामी समर्थ मठाला नक्कीच भेट द्या आणि देवगडमधील अशाच अद्भुत जागांची माहिती घ्यायला आपल्या Chala Jauu देवगडला सिरीजचे इतर एपिसोड्स पाहायला विसरू नका.